अकोल्यानंतर आता वळूया पुढच्या रिपोर्टकडे. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी आहे, कारण त्यांच्या निवृत्तीचं वय आता अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक आहे. कर्मचारी संघटनेच्या भेटीदरम्यान लवकरच निर्णय घेण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलं आहे. पाहूया एक रिपोर्ट.
सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष होणार. मुख्यमंत्र्यांचं कर्मचारी संघटनेला आश्वासन. सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या मुद्द्यावरून गेल्या अनेक वर्षांपासून मंथन सुरू आहे. एकीकडे कर्मचारी निवृत्त होत असताना दुसरीकडे मोठ्या प्रमाणात रिक्त जागा आहेत आणि त्या भरल्या जात नाहीयेत. त्याचाही ताण कामकाज करताना प्रशासनावर येतोय. केंद्र आणि पंचवीस राज्यांप्रमाणे महाराष्ट्रामधील सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करावं अशी अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. या मागणीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा प्रशासनाला अधिक उपयोग व्हावा या उद्देशानं निवृत्तीचं वय साठ करण्याबाबत लवकरच निर्णय होईल असं मुख्यमंत्र्यांनी सरकारी कर्मचारी संघटनेला आश्वस्त केलंय.
देशामधल्या पंचवीस राज्यामध्ये साठ वय झालेलं आहे आणि अनुभवी लोकांचा उपयोग आहेच आहे, तो लागतो. अनेकांना रिटायरमेंट नंतर काही महत्त्वाच्या कामासाठी बोलावलं जातं, सगळं बरं बहुतेक खात्यामध्ये. तर आमच्याकडे का होत नाही साठ? कामाचा एक दर्जा वाढतो, सिनियरिटी झाल्यानंतर अनुभव प्राप्त होतो. म्हणजे नवीन लोक काम करत नाहीत असं अजिबात आम्हाला म्हणायचं नाही.
अनुभवी लोकांची शासनाला गरज भासते म्हणून त्यांना निवृत्तीनंतरही कंत्राटी पद्धतीनुसार कामावर बोलावलं जातं. शासनामध्ये तीन लाख पदं रिक्त आहेत. सत्तावीस जून पासून सुरू होणाऱ्या अधिवेशनामध्ये या संदर्भातील निर्णयाची घोषणा होऊ शकते. सरकारी काम आणि चार दिवस थांब हा समजही सरकारी यंत्रणेनं पुसून टाकावा आणि सामान्यांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये. Bureau report, Saam T V news.